संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविकांचा महामेळा अलंकापुरीत दाखल झाला आहे. माऊलींचा 728वा संजीवन समाधी दिन सोहळा आज संपन्न होणार आहे. तर रविवारी सोहळ्याची सांगता होईल. पहाटे माऊलींना पवमान अभिषेक आणि दुधारती करण्यात आली. वीणा मंडप, भोजलिंग काका मंडप, हैबतराव बाबा पायरीपुढे कीर्तन सेवा सुरू आहे. महाद्वारात काल्याचं कीर्तन झाल्यानंतर श्री गुरु हैबतराव बाबा यांच्या दिंडीची मंदिर प्रदक्षिणा होईल. तर दुपारी 12च्या सुमारास श्रींच्या संजीवन समाधीवर पुष्पवर्षा, आरती आणि घंटानाद होणार आहे. संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माऊलींना वंदन केलं आहे.